One welcome back to new vlog. तर आत्ता वाजलेत मॉर्निंगचे 8:30. सगळ्यांना गुड मॉर्निंग पण. आणि 8:30 वाजलेत, मी गोडाऊनमध्ये आली आणि आज ना मी ना पूर्ण माझं सगळं घरातलं आवरून, म्हणजे नेहमीच येत असते पण आता एक महिना झालेला, ताई होता तर ताई सगळं करत होता. सो मी आज उठले 6 वाजता, सगळं आवरलं घरातलं आणि त्यानंतर सगळं आवरून वगैरे जेवण बिवण करून कपडे वपडे सगळे धुवून मग खाली आले आत्ता. आणि आज बघताय गोडाऊन किती भरलेलं आहे इथे. मी बॅक कॅमेराने पण दाखवते, इतकं जास्त भरलेलं आहे ना, कारण कालच मटेरियल आलं आणि मी एकटीने अनलोड केलं. इतकं जास्त ट्रबल होऊन जातं ना एकटीने करायचं म्हटलं तर गोण्या, कारण अजय नव्हता आणि मी एकटीच होती, तर मग गोण्या बॉक्स तरी हलके असतात पण गोण्या लिटल बिट हेवी असतात ना, तर त्या अशा सरकवायला खूप त्रास होतो आणि त्यात गरमी पण ठीक आहे. आणि मला सगळ्यात जास्त हे बघा इकडे मटेरियल आहे, सगळ्यात जास्त ना मटेरियल असल्यावर भीती वाटते ना ती म्हणजे पालीची. एवढा जास्त मालाच्या इथे ना पाल लपून बसते, मग कधी माल काढताना ना ती अचानक दिसते, मला जाम भीती वाटते. सो आता मी जाते वरती, वरती म्हणजे आपल्या गोडाऊनच्या वरच्या फ्लोअरवरती, आणि तिथून चला पटापट मटेरियल वगैरे काढूयात. कधी कधी इथे दरवाजाच्या मागे पण असते पाल. पहिले तर बेडूक राहायचा, ते पण ह्या मॉपच्या खाली लपून राहायचा. लाईट लावते मी इथे. हे इथे बघा सगळं असं भरलं आहे. आणि आता वरती जाते. इथे पण गोण्या मी काल ठेवल्या कारण वरती जागाच नव्हती. सो वरती जायचं आमचं एक मोठा हे फॅन बंद करायचा विसरले मी. आणि ॲक्च्युली ना हा तसं बघायला गेलं तर माल खूप लवकर संपत असतो, पण लास्ट मंथपासनं ना माहीत नाही काय झालं आहे की माल लवकर संपायचं नावच घेत नाही आहे. म्हणजे धंदा इतका डाऊन झाला आहे ना, पहिले पण डाऊन व्हायचा असं नाही, पण आत्ता एवढा जास्तच डाऊन झाला आहे. लाईट लावूया इथली. हे बघा पूर्ण पूर्ण ब्लॉक आहे, पूर्ण कचकचून माल भरलेला आहे पूर्ण. कारण जुना माल इतका होता, त्यानंतर मग गरज पण नव्हती, पण मग ऑर्डर लावायला पाहिजे. सो मटेरियल कसं काढायचं, ठीक आहे चला पटापट काढून घेऊयात. वगैरे काढून झालं आहे सगळं. काढून झाल्यावर असला घाम येतो हे बघा, कारण जे आहे ना इथे गरम होतं, इथे फॅन नाही आणि फॅन लावू पण शकत नाही, कारण माझ्या एकदम असं वरती हा फ्लोअर आहे. सो सगळं भरलेलं असतं तर त्यामुळे फॅन नाही लावू शकत, जाम गरम होतं. आणि हा मार्च महिना आहे, एप्रिल मे जाम आलं तर इथे घाम नुसतं जास्तच हे होणार आहे, थकल्यासारखं पण खूप होणार आहे. तर आता फटाफट हे खाली द्यायला लागेल, मग ते गोणीत भरायला लागेल.
अशी घटना घडल्यास त्वरित नॅशनल सायबर हेल्पलाईनच्या 1930 या क्रमांकावर संपर्क करा. गृह मंत्रालयाद्वारे जनहितार्थ प्रसारित.
आपण ज्या नंबरशी संपर्क करू इच्छिता तो सध्या बंद आहे.
वा, बंद आहे.
कृपया नंतर प्रयत्न करा. जिस नंबर से
आता मी हे पार्सल कसे पॅक करणार? नंबर बंद आहे.
Switched off.
तर फ्रेंड्स, आत्ता वाजलेत संध्याकाळचे किती वाजले अभि? 7:30 ना? हां, 7:30 वाजलेत आणि आम्ही आमच्या स्टॉलवरती आलो आहे. ॲक्च्युली दिवसभर मला टाईमच नाही भेटला ब्लॉग करायला. खूप जास्त डिलिव्हरी होती, खूप जास्त बिझी होतं. चहावाल्याची वाट बघते आता, चहावाला येईल तेव्हा चहा घ्यायचा. आणि ना मला आज फुटवेअर पण घ्यायची. रोज मी शूज घालते पण ते बिलकुल कम्फर्टेबल नाही होत. इथे आमच्या समोरच एक फुटवेअरवाला आहे, तर मला वाटते डेली वेअरसाठी तीच घ्यावी. घरात तर खूप पडले पण ते काहीच कामाचे नाही आहे. सो आता याच्याकडनं एक बेसिकचं स्लीपर टाईप काहीतरी घेते आणि चहावाला आला की चहा वगैरे घेऊया. एकच सेल झाला आहे आणि आता हे पफ खातोय आम्ही. मला खायचं होतं. या इसमें साइज है क्या 39?
हाँ.
क्योंकि हाँ, है आज.
आज ही चाहिए मैडम?
नहीं होगा तो मैं कल ले लूँगी, ऐसा कुछ नहीं.
आप तो रोज आते हो, ले लो ना.
हाँ. अच्छा ठीक है. कितने का है वैसे ये?
ये 250 रुपये का है.
हाँ, मुझे रेगुलर के लिए चाहिए. फिर कल ले लूँ?
हाँ, कल ही ले लो आप.
ठीक है सर, ओके. अच्छा, तो मुझे यहाँ पे आने के लिए या कहीं बाहर जाने के लिए चाहिए? हाँ, मुझे ये अच्छी लगी, पर भैया बोल रहे कल साइज़ देंगे. अभी एकदम अंदर डाला भैया आपने?
हैं?
एकदम अंदर डाला है साइज़. मॉर्निंगचे वाजलेले आहेत आत्ता 8 आणि मी चालले आहे कुठेतरी बाहेर. तर कुठे चालले ते बघण्यासाठी तुम्हाला उद्याचा व्लॉग बघावा लागेल. खूप इंटरेस्टिंग आणि छान व्लॉग असणार आहे. मी गाडी काढते आता, दीला घेऊन जाणार आहे. सो मलाही काम आहे, तिलाही काम आहे, पण आम्ही एक 15-20 मिनटामध्ये जिथे चाललो आहे ते तुमच्यासोबत शेअर करेल. पण या व्लॉगमध्ये नसेल, ते पुढच्या व्लॉगमध्ये असेल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण हा व्लॉग खूप मोठा होईल. सो इथेच एंड करते. तर भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.